नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे कच्च्या केळ्याची आणि सुरणाची मालवणी पद्धतीमधील कापं. केळ्याची कापं बनवण्यासाठी केळी स्वच्छ धुवून त्याची पातळ काप काढून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने सुरण धुवून त्याची सुद्धा पातळ स्लाइस काढून घ्यायचे आहेत. सुरण कापताना हाताला खोबरेल तेल लावायचं आहे. केळीच्या स्लाइसमध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे. सुरणाच्या स्लाइसमध्ये सुद्धा अर्धा चमचा हळद घालायची आहे. अर्धा चमचा मीठ सुरणाच्या स्लाइसमध्ये घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ केळ्याच्या स्लाइसमध्ये घालायचं आहे. हळद आणि मीठ केळीच्या कापांना नीट लावून घ्यायचं आहे. 2 चमचे कोकमाचा आगळ घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मालवणी मसाला घातला आहे. हे मिश्रण सुरणाच्या कापांना नीट लावून घ्यायचं आहे. हे कोकम आगळ फक्त सुरणाच्या कापांना लावायचं आहे. कोकमचा आगळ लावल्यामुळे सुरणाची कापं खाताना घशाला जळजळ होत नाही. केळीच्या कापांना अजिबात कोकमचा रस लावायचा नाही. इथे मी 10 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि 4 हिरव्या मिरच्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. खलबत्त्यामध्ये बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यात करून घेतलात तरी चालेल, पाणी वापरायचं नाही. ही मिरची, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट अर्धी मी केळ्यामध्ये घालणार आहे आणि अर्धी सुरणाच्या कापांमध्ये घालणार आहे. छान मिक्स करून घ्यायची आहे.
सुरणाच्या कापांमध्ये थोडा कोकम रस आहे, तो काढून टाकायचा आहे आणि पेस्ट छान मिक्स करून घ्यायची आहे. केळ्याची आणि सुरणाची कापं 5 मिनिट झाकण लावून ठेवायची आहेत. इथे मी 7 चमचे मालवणी वड्याचं पीठ घेतलं आहे. वड्याचं पीठ नसेल तर 4 चमचे तांदळाचं पीठ आणि 2 चमचे बारीक रवा घालायचा आहे आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातला आहे. अर्धा चमचा मीठ घातलं आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. वड्याच्या पिठाच्या मिश्रणामध्ये केळ्याची स्लाइस कोट करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने चांगलं प्रेस करून पीठ लावून घ्यायचं आहे. इथे मी बिडाचा तवा गरम करत ठेवला आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल एवढंच घालायचं आहे की पूर्ण बिडाला लागेल. केळ्याच्या स्लाइसची एक बाजू डुबेल एवढंच तेल असायला पाहिजे. आपल्याला डीप फ्राय करायचे नाहीत.
झाकण लावून 2 मिनिट शिजवायचं आहे. 2 मिनिटांनंतर परतून घ्यायचे आहेत. पुन्हा झाकण लावून 2 मिनिटं शिजवायचं आहे. मंद आचेवर कुरकुरीत फ्राय होईपर्यंत आपल्याला स्लाइस तळून घ्यायच्या आहेत. छान शिजली आहेत आणि कुरकुरीतही झाली आहेत. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत. याच पद्धतीने सुरणाची कापंसुद्धा तळून घ्यायची आहेत. सुरणाची कापंसुद्धा पिठामध्ये दोन्ही बाजूने छान कोट करून घ्यायची आहेत. बिड्यामध्ये पुन्हा थोडं तेल घालून ही सुरणाची कापंसुद्धा फ्राय करून घ्यायची आहेत. 2 मिनिटांनी पलटी करून झाकण लावून शिजवायचे आहेत.
खूप छान सुरणाची कापंसुद्धा तळली गेली आहेत. याच पद्धतीने उरलेले स्लाईससुद्धा तळून घ्यायचे आहेत. सुरणाची कापं लाल दिसत आहे कारण त्यात कोकम रस आणि मसाला घातला होता. खूपच टेस्टी आणि क्रंची केळ्याची आणि सुरणाची कापं तयार आहेत. मालवणी पद्धतीमधील केळ्यांची आणि सुरणाच्या कापाची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.